चला, पहिला प्रश्न बघा. आता पॉलिटीचे जेवढे तुम्हाला मुद्दे दिलेले होते तर त्याच्यामध्ये तुम्ही 163, 164 आणि 167 हे तीन जे मुद्दे आहेत तर ते आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत, कारण याच्यावर आपल्याला नेहमीच प्रश्न येतो. जसं की 163, 64 आणि 167 आहे, तसं तिकडे 74 आहे आणि 75 आहे आणि 78 आहे. ह्या सगळ्यांवरती नेहमीच प्रश्न येत असतात, कारण हे 6च्या 6 जे कलमं आहेत ही कलमं अतिशय महत्त्वाची आहेत. ठीक आहे, पहिला प्रश्न बघा, 164 मध्ये काय समाविष्ट नाही असं त्यांनी विचारलंय, तर बघून घ्या. चला, 163 मध्ये काय सांगितलंय तर राज्यपालाला सल्ला आणि मदत करण्यासाठी मंत्रिमंडळ असेल असं 163 मध्ये सांगितलंय. त्याच्यानंतर त्यांच्या विवेकाधिकारावरती प्रश्न उपस्थित करता येत नाही, म्हणजे जे राज्यपालांचे विवेकाधीन अधिकार आहेत सो त्या विवेकाधीन अधिकारांवरती कोणीही प्रश्न विचारू शकत नाही की तुम्ही असं असं का केलं. त्याचं तुम्हाला उदाहरण सांगते. ज्या वेळेस माझी तब्येत बिघडली आहे भरपूर, आणि उदाहरण मी तुम्हाला सांगत होते याचं की राज्यपालांचा जो विवेकाधीन अधिकार आहे तर त्याच्यावरती प्रश्न आपल्याला कसा उपस्थित करता येत नाही. तर आता समजा आपलं ज्यावेळेस फडणवीस आणि ते सगळं सरकार येणार होतं बघा, तर त्यावेळेस सरकार बनवण्याची जी संधी आहे तर ती सरकार बनवण्याची संधीला बोलवायचं कुणाला, तर हा त्यांचा विवेकाधीन अधिकार आहे. तर त्याच्यावरती कोणीही प्रश्नचिन्ह उभारू शकत नाही, म्हणजे ते कोणीही प्रश्नास्पद करू शकत नाही की तुम्ही आम्हाला का नाही बोलवलं आणि तुम्ही त्यांनाच का बोलवलं सरकार स्थापन करायला, बरोबर. किंवा बहुमत सिद्ध करण्यासाठी तुम्ही आम्हाला का नाही बोलवलं, बहुमत सिद्ध करायला तुम्ही BJPलाच का बोलवलं. तर हे जे असे विवेकाधीन अधिकार आहेत त्यांचे, राज्यपालांचे, तर त्याच्यावरती कुणीही प्रश्न विचारू शकत नाही. पुढे त्यांना न्यायालयामध्ये त्यांच्या कुठल्याही निर्णयाला आपल्याला न्यायालयामध्ये आव्हान देता येत नाही. म्हणजे एखादा निर्णय राज्यपालांनी दिला तर त्याच्यावरती न्यायालयामध्ये कोणालाही आव्हान देता येणार नाही. आणखीन एक गोष्ट काय, तर मंत्रिमंडळ आहे. आता हे जे मंत्रिमंडळ आहे या मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानेच राज्यपाल काम करत असतात. तसंच सेम वरती आपलं जे पंतप्रधान आहेत, बरोबर, आणि राष्ट्रपती आहेत, राष्ट्रपती आणि आपलं कॅबिनेट म्हणजे मंत्रिमंडळ, तर या मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानेच राष्ट्रपती जे आहेत हे राष्ट्रपती काम करत असतात. राष्ट्रपतींना ज्या वेळेस एखादी लेखी नोटीस त्या मंत्रिमंडळाकडून मिळते त्यावेळेस जर राष्ट्रपतींना आणीबाणी लावायची असेल तर लेखी नोटीस असावीच लागते त्या मंत्रिमंडळाची. मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानेच राष्ट्रपतींना भरपूर सारी कामं करायची असतात. आणि तशाच पद्धतीने इथे पण सांगितलेलं आहे की मंत्रिमंडळाने दिलेला सल्ला म्हणजे मंत्रिमंडळाने राज्यपालांना कोणता सल्ला दिला तर याच्याबाबत आपल्याला न्यायालयामध्ये चौकशी करता येणार नाही. राज्यपालांनी एखादा निर्णय घेतला तर जर तो त्यांच्या स्वविवेकाधिकारामध्ये असेल, विवेकाधीन अधिकारांतर्गत येत असेल, तर तो काय तुम्ही हा निर्णय का घेतला असं कोणीही न्यायालयामध्ये जाऊ शकणार नाही. आणि राज्यपालाला सल्ला आणि मदत करण्यासाठी एक मंत्रिमंडळ असेल हे आपल्याला कलम 163 मध्ये सांगितलेलं आहे. पुढे आहे 164. ॲक्च्युली तब्येत माझी का बिघडली, कारण ते त्या दिवशी ते काका आमचे वारले, तर त्याच्यासाठी आम्ही रात्रीच तसंच निघून गेलो घरून, म्हणजे एक 3-4 वाजता वगैरे, 4 4:30ला. नंतर पूर्ण दिवस आणि पूर्ण रात्र आमची तशीच प्रवासामध्ये गेली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही घरी आलो, त्यामुळे ते तसं झालंय थोडं. 164, आता 163 झालं. 163मध्ये काय काय सांगितलं की मंत्रिमंडळ राज्यपालांना सल्ला देण्यासाठी एक मंत्रिमंडळ असेल. 164मध्ये राज्यपाल मुख्यमंत्र्यांची नियुक्ती व त्यांच्या सल्ल्यानुसार इतर मंत्र्यांची नियुक्ती करतील. म्हणजे 164मध्ये काय सांगितलंय, अतिशय महत्त्वाचं, की राज्यपाल मुख्यमंत्र्यांची नियुक्ती करतील आणि मुख्यमंत्री एकदा निवडून झाले की मुख्यमंत्रीच्या सल्ल्याने, म्हणजे मुख्यमंत्री ज्याला म्हणतील त्याला काय करायचं आहे, मंत्री बनवायचं आहे. सो राज्यपाल मुख्यमंत्र्यांची नियुक्ती आणि त्यांच्या सल्ल्यानुसार इतर मंत्र्यांची नियुक्ती करतील. त्यानंतर छत्तीसगड असेल, झारखंड असेल, मध्य प्रदेश आणि ओडिसा असे हे चारच सलगचे राज्य आहेत. बघा इथं आहे आपला ओडिसा, इथं आहे इथं कोण आहे आपला छत्तीसगड आहे, इथं आहे मध्य प्रदेश आणि इथं आहे आपला झारखंड. तर हे जे चार राज्य आहेत या चार राज्यांमध्ये आदिवासी कल्याण मंत्र्याची नियुक्ती करण्याचं काम कोण करत आहे, राज्यपाल करत आहेत. त्यानंतर 164(1)(a) मध्ये काय आहे, तर मुख्यमंत्र्यांसहित राज्याच्या मंत्रिमंडळातील सदस्यांची संख्या विधानसभेच्या 15% जास्त व 12पेक्षा कमी असणार नाही. व्हेरी IMP, जवळजवळ 5 ते 6 वेळा याच्यावर प्रश्न येऊन गेलेला आहे. काय की मुख्यमंत्र्यांसहित मंत्री किती असतील, एखादं विधानसभा आहे तर त्या विधानसभेमध्ये किती मंत्री बनवायचे, 10 जणांना बनवायचं, 20 जणांना बनवायचं. जसं की आत्ता आपण मागे बघितलं मंत्रिमंडळाचा विस्तार होत नव्हता, सगळ्यांनाच मंत्री बनवायचं होतं. तर सगळ्यांना मंत्री बनवू शकतो का आपण? नाही बनवू शकत. तर जे आपलं मंत्रिमंडळाची संख्या आहे म्हणजे आपल्या विधानसभेची संख्या आहे, त्या विधानसभेच्या 15% जास्त आणि 12पेक्षा कमी इतके मंत्री चालणार नाहीत. आणि ही जी तरतूद आहे ही तरतूद आपण 91वी घटना दुरुस्ती 2003 ने आपल्या घटनेमध्ये ॲड केलेली आहे. जसं की इथं आहे सेम टू सेम केंद्रामध्ये सुद्धा आहे की केंद्रामध्ये सुद्धा लोकसभेच्या 15% जास्त आणि पंतप्रधानांसहित हा शब्द पाठच ठेवायचा. इथे कुठे गेलं, हां इथे आहे मुख्यमंत्र्यांसहित. तसं वरती ज्यावेळेस आपण विचार करतो तेव्हा तिथे पंतप्रधानांसहित 15% जास्त मंत्रिमंडळाची संख्या असणार नाही.
पुढे एक हा काय आहे 164(1)(a) आहे, हा आहे 164(1)(b). बी मध्ये काय सांगितलंय की जर एखादा मंत्री पक्षांतरबंदी कायद्याअंतर्गत जर अपात्र झाला तर त्याला मंत्री म्हणून राहता येणार नाही, त्याचं मंत्रीपद जाणार आहे आणि तो मंत्री म्हणून अपात्र ठरणार आहे. आणि ही तरतूद सुद्धा आपण काय केली आहे, 91वी घटना दुरुस्ती 2003 नेच आपण ही ॲड केलेली आहे. 164(2 मध्ये सांगितले 2 2, सो 2 अक्षर मर्जीनुसार. सो मंत्र्यांचा जो कार्यकाल आहे हा राज्यपालांच्या मर्जीनुसार असेल. 3 मध्ये सांगितलंय उत्तरदायी, 3 मध्ये उत्तरदायी, 3 असं उत्तरदायी, ते असं लक्षात ठेवायचं. मंत्रिमंडळ संयुक्तरित्या राज्य विधानसभेला उत्तरदायी असेल आणि वैयक्तिकरित्या ते राज्यपालाला उत्तरदायी असतील. म्हणजे संपूर्ण जे मंत्रिमंडळ आहे, संपूर्ण मंत्रिमंडळ संयुक्तरित्या राज्य विधानसभेला जबाबदार असणार आहे, उत्तरदायी असणार आहे. म्हणजे कुठलीही गोष्ट घडली तर त्याचं उत्तर त्यांना विधानसभेला द्यावं लागणार आहे, असं त्याला आपण म्हणतो उत्तरदायी. चौथा आहे, तिसऱ्या अनुसूचीप्रमाणे सांगितल्याप्रमाणे शपथ त्यांना घ्यायची असेल, राज्यपाल सांगतील त्या व्यक्तीसमोर किंवा राज्यपाल स्वतः देतील, त्यांना पदाची आणि गुप्ततेची दोन्ही त्यांना शपथ देत असतात. सलग 6 महिने सदस्य नसेल तर मंत्रिपदावर नाही. म्हणजे एखादा मंत्री जो आहे हा सलग 6 महिने गैरहजर आहे तर त्याला मंत्रिपदावर ठेवायचं नाही, त्याला काढून टाकायचं. राज्य विधिमंडळ मंत्र्यांचे वेतन आणि भत्ते ठरवतील. तर राज्य विधिमंडळ जे आहे तर मंत्र्यांना किती पगार द्यायचा, त्यांना किती भत्ते द्यायचे, ते सगळं राज्य विधानमंडळ ठरवत असतं. आता प्रश्न सॉल्व्ह करा. मुख्यमंत्र्यांची नियुक्ती राज्यपालाद्वारे केली जाते का? होतं का 164 मध्ये? बरोबर आहे. मुख्यमंत्र्यांची नियुक्ती केली जाते आणि त्यांच्या मंत्र्याने इतर त्यांच्या सल्ल्याने इतर मंत्र्यांची नियुक्ती केली जाते, हे 164 मध्ये होतं. मंत्रिमंडळ राज्याच्या विधानसभेला एकत्रितपणे जबाबदार असणार नाही, तर जबाबदार असणार आहे का नाही? जबाबदार असणार आहेत, म्हणजे जबाबदार असतील, नाही असं नाही, आणि त्यामुळे हे वेगळं आहे. इतर मंत्र्यांची नियुक्ती राज्यपाल मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्यानुसार करतील, बरोबर आहे. जो मंत्री कोणत्याही सलग 6 महिने कालावधीसाठी राज्याच्या विधिमंडळाचा सदस्य नसेल तो त्या कालावधीच्या समाप्तीनंतर मंत्री राहणार नाही, बरोबर आहे. आणि सगळी कलमं कशात आहेत? 164 मध्ये आत्ता आपण बघितलेली आहेत. फक्त हे त्यांनी उलट करून दिलंय, असणार नाही नाही तर असणार असं आहेत. एकदम सोपा प्रश्न होता, पण ती खालच्या सगळ्या तरतुदी आपल्याला माहिती असायला पाहिजे. 74 मध्ये सुद्धा सेम अशाच तरतुदी आहेत. पुढे व्यक्तीचे नागरिकत्व संपुष्टात येते जर, आता हा प्रश्न ज्याला माहिती नाही तर त्यांनी कसा सॉल्व्ह करायचा? तर आपण प्रश्न सॉल्व्ह करताना काय करतो, आपल्याला असं जर दिलं असेल की 3 3 आणि इथं 4 असे जर ऑप्शन असतील आणि बहुतेक करून सगळेच समजा तुमचे 3 3 ते 3 3 गट आहेत, तर कुठला ऑप्शन आहे जो की चुकीचा ठरू शकतो? ठीक आहे, तर कोणता ऑप्शन चुकीचा ठरू शकतो? एक मिनिट,